Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाण्यातल्या अष्टविनायक चौकामधले. आपण दृश्य बघतोय, ठाण्यातल्या अष्टविनायक मित्र मंडळाला एकोणचाळीस वर्षाचा कालखंड पुरा होतोय. त्या अनुषंगानं वर्धापन दिन आणि त्याचबरोबर आज जो आहे तो दत्त जयंती उत्सवाच्या निमित्त माझ्या पाठीमागे जर आपण बघाल तर अथांग गर्दी, अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. गेले एकोणचाळीस वर्षाचा हा कालखंड आहे तो या ठिकाणी आपणाला अष्टविनायक मित्रमंडळाने सुरू केलेला आहे आणि त्या अनुषंगानं हा पालखी सोहळा काही क्षणामध्ये आपण बघू शकतो विविध भागामध्ये या ठिकाणी हा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. गेले एकोणचाळीस वर्षाचा हा प्रवास आहे तो या ठिकाणी आपण बघू शकतो. अष्टविनायक मित्रमंडळातला एकोणचाळीस वर्षाचा हा कालखंड पुरा होतोय. त्या अनुषंगानं हा पालखी सोहळ्याला प्रारंभ झालेला बघायला मिळतोय. अष्टविनायक मित्रमंडळाचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन संपन्न होतोय. त्या अनुषंगानं कोपरीचे कार्यसम्राट नगरसेवक भरत चव्हाण आणि त्यांचे सुपुत्र ओमकार चव्हाण सुद्धा पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. गेले एकोणचाळीस वर्षाचा कालखंड आहे तो या ठिकाणी आपल्याला पुरा केलेला बघायला मिळतोय. हे अथांग गर्दी, हा जनसागर आहे तो आज अष्टविनायक मित्रमंडळाच्या एकोणचाळीसवा वर्धापना दिनातलं नेतृत्व आपण बघतोय. मंडळाचे अध्यक्ष माझ्याकडे जोडलेले आहेत. गेले चाळीस वर्षाचा आपण कालखंड पुरं करताय, काय आनंद होतोय?
फार आनंद होतोय. ऍक्च्युली आम्हाला संधी मिळाली हे काम करण्याची, याचा आम्हाला खूप भाग्य वाटतंय आणि आम्ही हे करत राहू पुढे पण. आणि एक चांगली परंपरा आमच्या मंडळाने राखली आतापर्यंत आणि आम्ही त्याचे पुढे पण हे जतन करत राहू याची आम्हाला आशा आहे.
काय वाटतं, हा गर्दी, अथांग जनसागर, आपण चाळीस वर्षाचा कालखंड पुरा होतोय, तरुण याच्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, हे सगळं बघून काय आनंद होतोय?
काय नाही, सर्व साईबाबांचीच कृपा आहे, त्यांची कृपा आहे म्हणून हे सगळं व्यवस्थित चालू आहे आणि आम्हाला आशा आहे की पुढे पण असंच चालू राहील आणि पुढे पुढची जी पिढी आहे आमच्या नंतर जी कोणी येणार आहे ते पण हे सगळं जतन करत राहतील.
दळवी साहेब, अष्टविनायक मित्रांचा चाळीसावा एकोणचाळीसावा वर्धापन संपन्न देतोय, काय आनंद होतोय?
खूप आनंद होतोय. एकोणचाळीस वर्ष म्हणजे मोठं पर्व आहे आणि या पर्वाचा आम्हाला आनंद झाला. आम्ही लहान असताना उत्सव चालू केला आणि त्याचा आज आमचा मोठा परिवार तुम्ही पाहता परिस्थिती पसरला आहे आणि याचं श्रेय सर्व स्थानिकांना देतो. हे नवीन जनरेशन मुलं आहेत ते आपलं काम करतात आणि तुमच्यासारखी लोक आमच्या मंडळाला प्रसिद्धी देतात, त्यामुळे आमचा उत्सव मोठ्या प्रमाणात होतो, तर त्यामुळे खूप आनंद हर्ष होतो.
चव्हाण साहेब, एकोणचाळीस वर्ष या मंडळाला, अष्टविनायक मित्र मंडळाला पूर्ण होत आहेत. आज पालखी सोहळा आहे, काय आनंद होतोय?
आज खरं बघायला गेलं तर एकोणचाळीस वर्ष अष्टविनायक मित्र मंडळ आमचं अष्टविनायक चौकातलं एक मोठं साईबाबाचं मंदिर आहे, जो साईबाबा सर्वांना पावतो अशी श्रद्धा आहे सर्वांची. आणि इथं बरेच भाविक येतात. आज तीन चार दिवसाचा हा कार्यक्रम असतो. आज पालखी निघले, उद्या भंडारा आहे, असे सांस्कृतिक कार्यक्रम असतात. मी खरंच या मंडळाचे अभिनंदन करेल की एवढ्या वर्ष, कारण एक कुठलंही मंडळ बघितलं असं तुम्ही एवढं मेंटेन करणं सोपं नसतं. त्यासाठी एक वर्षात काही मंडळ बंद होतं, पण एकोणचाळीस वर्ष चालणं म्हणजे एक ह्या बा- सोसायटीच्या लोकांचा परिवारासारखं आहे आणि सर्व मिळून हे सर्व कार्यक्रम आयोजित करतात.
आरतीताई माझ्याकडे जोडलेले आहेत. आरतीताई, काय वाटतंय, एकोणचाळीस वर्षाचा कालखंड आपण पुरा केलाय, ही गर्दी, हा लोकांचा प्रतिसाद बघून काय आनंद होतोय?
आनंद खूपच होतोय. हे आमचं दरवर्षीप्रमाणेच असतं. आज एकोणचाळीस वर्ष झाली या उत्सवाला आणि आम्ही अगदी म्हणजे सर्व एकत्र येऊन एवढी छान मजा करतो ना इथे, आणि सगळे भक्तगण लांबून येतात इथे. त्यामुळे आम्हाला ही साईची सेवा करायला जे मिळतं ह्याच्यासाठी म्हणजे आम्ही आतुरतेने वाट बघत असतो. हा आमच्यासाठी एक दिवाळीचा सणच आहे जणू काही. आणि ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे कसं सांगताच येत नाही, शब्दच नाही, एवढा आम्ही म्हणजे मजा करतो सर्व महिला.
एक माणसानं माणूस जोडत की माणूसच एक सुंदर नातं तयार होत होती, आपल्या अष्टविनायक मित्रमंडळ बघायला मिळतोय.
नक्की नक्की.
ही संपूर्ण लोकांची सेवा आणि भाव बघून काय वाटतंय की अनेक पुढच्या तरुणांनी ह्याचा काय आदर्श घ्यावा?
आमची आता तरुण पिढी जी आता म्हणजे आमच्या समोर लहानाची मोठी झालेत, ते पण ह्याच्यात अगदी आनंदाने उत्साहित ह्याच्याने सेवा करतायत. आणि ही परंपरा आम्ही म्हणजे इ- इतकी वर्ष चालू ठेवले, त्याच्या पुढे पण आम्ही वर्षानुवर्ष चालूच ठेवणार आहे. आणि होईल तेवढी आम्ही अजून ह्याच्यापेक्षा जास्त ह्याच्यात काय करता येईल त्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अजून ह्याच्यात माणसं जोडत जाणार आहोत. जी आमची जेवढी जुनी माणसं गेले ती पुन्हा येऊन म्हणजे अजून उत्साहाने येतील जेवढ.
एकोणचाळीस वर्षाचा कालखंड आहे तो अष्टविनायक मित्रमंडळाने पूर्ण केलेला आहे आणि त्या अनुषंगाने एकोणचाळीसवा वर्धापना दिनानिमित्त आपण बघू शकतो साईंच्या पालखीचा हा उत्सव आहे तो आपणाला अष्टविनायक चौकापासून आपणाला निघालेला बघायला मिळतोय. एकोणचाळीस वर्षापूर्वी समाजसेवेचं लावलेलं अष्टविनायक मित्रमंडळानं रोपटं आहे, त्यानं भला मोठा आपणाला वटवृक्ष बघायला मिळतोय. त्या अनुषंगाने एकोणचाळीसवा वर्धापन दिन संपन्न होतोय. माझ्या पाठीमागे जर बघाल तर आपण हा पालखी सोहळा आहे. पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येनं लोक उत्सुक पण आहेत आणि त्या अनुषंगानं आपण घेतलेला स्पेशल रिपोर्ट.